नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झटपट तयार होणारी चना दाल फ्राय कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी अर्धा वाटी हरभरा डाळ 2 तास भिजत ठेवली होती. आता आपली डाळ चांगल्या प्रकारे भिजून तयार आहे. आता आपण या डाळीतील सर्व पाणी काढून घेऊ. डाळीतील सर्व पाणी काढून झाल्यानंतर आता आपण ही डाळ कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण या कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. डाळीमध्ये पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण या डाळीमध्ये 1 टीस्पून हळद, चवीपुरते मीठ, 1 टेबलस्पून तेल टाकून घेणार आहोत. तेल टाकून झाल्यानंतर आता आपण या कुकरचे झाकण लावून या कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर आता आपला कुकर चांगल्या प्रकारे थंड झाला आहे. आता आपण कुकरचे झाकण काढून घेऊ व आपली डाळ चांगल्या प्रकारे शिजली आहे का एकदा चेक करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपली डाळ चांगल्या प्रकारे शिजून तयार आहे. आता आपण डाळीस फोडणी देण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 तमालपत्र, 3 उभ्या चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, 1 टीस्पून जिरे, हे सर्व चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 6 ते 7 बारीक कट करून घेतलेल्या लसूण पाकळ्या, बारीक कट करून घेतलेले अर्धा इंच आल्याचे तुकडे, आलं व लसूणचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये चिमूटभर हिंग, हे सर्व चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. कांदा टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ.
आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक कट करून घेतलेला टमॅटो टाकून घेऊ. त्याचसोबत चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आपण डाळ शिजवताना मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आता आपला टमॅटो मऊसूद असा तळला गेला आहे. आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून किचन किंग मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आपण हे मसाले 2 सेकंदांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेतले आहेत. आता आपण ह्यामध्ये शिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ टाकून घेणार आहोत. हरभऱ्याची डाळ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपण या कढईवर झाकण ठेवून 10 मिनिटं ही डाळ चांगल्या प्रकारे उकळून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर आता आपली डाळ चांगल्या प्रकारे उकळली आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून गॅस बंद करून घेऊ. आता आपण आपल्या चना डाळीला तडका देऊन घेऊ. त्यासाठी येथे मी फोडणी पात्रामध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप गरम करून घेतले आहे. तूप चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे, तुम्ही येथे तुपाच्या ऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेणार आहोत. मिठामुळे तेलाचे किंवा तुपाचे टेम्परेचर कमी होते व तुम्ही लाल तिखट किंवा मिरची टाकल्यानंतर ती जळणार नाही. 2 सुक्या लाल मिरच्या, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण आपली ही फोडणी आपल्या चना डाळीवर टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपली झटपट तयार होणारी चना दाल फ्राय बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.